ते तुमच्या बेडरूम मधली बॅग कशी काय बाहेर आली हो पैशाची?
आता हेच बघा, लोक कोणत्या थराला जाऊ शकतात याचा याचा फक्त हे करा.
हम्म.
तुम्ही आता ते बेडरूमची बॅग तर एवढी काय फेमस झाली ना
खरंय.
की आता बेडरूममध्ये काय घरामध्ये सुद्धा कोणाला एंट्री देत नाही मी.
अरे वा.
नकोच बाबा, कोण कुठं ते कॅमेरा लावून येतील सांगतायत.
हम्म. सांगताय.
परंतु तो व्हिडिओ क्रॉप केलेला आहे, मॉप केलेला ज्याला म्हणतात ना, तो मॉप केलेला आहे, तसा तो व्हिडिओ आहे.
हम्म. मॉर्फ केलाय. हा.
असा कधीही व्हिडिओ नसतो किंवा असा मी बेडरूममध्ये आहे हे निश्चित आहे, तो माझाच फोटो आहे हे निश्चित आहे, मी मान्य करतो. मग मी कधी एखादी गोष्ट मान्य करायची करतो, मग त्याचा परिणाम काय होईल याची चिंता मी करत नाही.
हम्म.
परंतु नंतर जर तुम्ही पाहिला तो माफ केलेला व्हिडिओ त्याला चिटकून टाकला, जसा शिर संजय शिरसाट शेठजीच्या भूमिकेत आहे आणि तिथं बॅग पडलेली. असं कधी घडतं का घरामध्ये? कोणी नोटाची बॅग उघडी तरी ठेवतं का? पण ते दाखवायचं होतं म्हणून तो मॉप केला गेला.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
पण तुमच्या बाबतीत असं चित्र का तयार होतं? तुम्ही हॉटेल घ्यायला निघतात, मग खूप काय एक हजार कोटी, दीड हजार कोटी, काय शिरसाटांकडे आहे तरी किती संपत्ती? म्हणजे आम्हाला पण एकदा कळू द्या काय सांगायचं लोकांना.
या ज्या बातम्या आहेत ना, ह्या जाणून बुजून पेरल्या जातात.
बरं.
आ-, आता जी ते हॉटेलची बातमी होती, मी जेव्हा स्पष्टीकरण दिलं त्याच्यानंतर ज्यांनी आरोप लावले होते ना त्यांनी कधी प्रत्युत्तर दिलं नाही.
हां. बरं.
का रे बाबा, तुम्ही आरोप लावलायत ना, भ्रष्टाचार केला, एवढी संपत्ती तेवढी संपत्ती, मग त्याचा पाठपुरावा करा ना. मी तुमच्यावर आरोप करतोय ना, तर मी त्याचा पाठपुरावा करून तुम्हाला जेलमध्ये टाकलं पाहिजे किंवा तुमच्यावर काहीतरी कारवाई अशी करायला भाग पाडलं पाहिजे सरकारला की जेणेकरून लोकांना कळालं पाहिजे की नाही यार हा माणूस चुकलेलाच होता म्हणून.
खरं खरं.
परंतु तो काही काळ असतो ना, त्या टायमाला ते ब्रेकिंग बातम्या जशा असतात ना तुमच्या, एक ब्रेकिंग न्यूज दिली ते म्हणतो आपलं काम संपलं, आता त्या शिरसाटांचं काही हो.
बर.
म्हणून त्यांच्यानंतर तुम्ही ह्या बातम्याकडे बघा, आता कोणी बोलत नाही, काही बोलत नाही.